नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे जुलै महिन्यामध्ये बाजारभाव काय राहतील. आता जे काही जून महिन्यामध्ये बाजारभाव स्थिर होता, तर येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये काय बाजारभाव राहणार आहे. आणि अजून एक गोष्ट, काल संध्याकाळी एका शेतकऱ्याचा फोन आला होता. मार्केटमधून जे आडत व्यापारी वगैरे आहेत, शेतकऱ्याला डायरेक्टली फोन करून सांगतायत की येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव पडणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही कांद्याचं, नवीन कांद्याचं जे काही लॉट आहे ती येणार आहे, अशी भीती घालून कदाचित काहीतरी संभ्रमात आणायचा प्रयत्न शेतकऱ्या आडतदाराकडून होत आहे. तर नेमकं काय परिस्थिती राहणार आहे जुलै महिन्यात, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी ज्या शेतकऱ्यांनी त्या आडत्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, ज्या प्रकारे आडत शेतकऱ्यांना भीती घालवत आहे, त्या संदर्भात तो रेकॉर्डिंग आहे, ते पूर्णपणे ऐकायचं आहे. आणि हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, जुलै महिन्यामध्ये एकंदरीत 10 जुलैपासून आतापर्यंत जे काही बाजारभाव होता तो स्थिर होता. आपण सांगितलं होतं की जूनच्या महिन्याच्या अखेरपर्यंत बाजारभाव 27-28 रुपये च्या पुढे जाणार नाही आहे, त्याच्या अलीकडेच राहणार आहे, असं वक्तव्य केलं होतं. तशीच परिस्थिती दिसून येत आहे. आजपर्यंत सोलापूर मार्केट या इतर मार्केटमध्ये हायेस्ट बाजारभाव 2800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पलीकडे तर ओलांडले नाही आहेत. आणि सरासरी बाजारभाव 20 रुपये ते 22 रुपयाच्या दरम्यान एक नंबर कांद्याचा आतापर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. खास तर म्हणजे मी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही दक्षिणेकडील जे मार्केट आहे, जे Hyderabad market, Mysore market, Chennai market आणि बेंगलोर मार्केट यामध्ये आणि आपल्या सोलापूर मार्केटमध्ये जवळजवळ 2 ते 3 रुपयाचा फरक आहे. तिथला जो हायेस्ट बाजारभाव आहे 2700, 2800, काही ठिकाणी 2900ही जात आहे. परंतु आपल्या सोलापूर मार्केटमध्ये काही मोजके वक्कल 24 रुपयापासून ते 2700 रुपये दरम्यान काही मोजके वक्कल जात आहे. एक दोन वक्कल जो आहे ते 2400 ते 2700 दरम्यान आतापर्यंत गेलेला आहेत. आणि एकंदरीत तो एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते 20 रुपयापासून ते 23 रुपयाच्या मध्येच होता. ठीक आहे, असा हा आतापर्यंतचा बाजारभाव होता. तर जुलै महिन्यामध्ये काय स्थिती राहणार आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये जे काही पाऊस आहे ते जास्त प्रमाणात पडणार असून मग आवक ही कमीच राहणार आहे. आवक आता जी परिस्थिती आहे 100 गाडी, 90 गाडी, 85, 110 गाडी यामध्ये म्हणजे 80 गाडी ते 110-20 गाडीपर्यंत आवक ही अशी राहणार आहे. आवक अशीच राहत असेल तर बाजारभावामध्ये कुठलाही बदल होणार नाही आहे. बाजारभाव असाच राहणार आहे. 20 रुपयापासून ते जे 25 रुपयापर्यंत बाजारभाव आहे एक नंबर कांद्याचा, तोच बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये जुलै महिन्यामध्ये सुद्धा राहण्याची शक्यता दिसून येत आहे. तर शेतकरी मित्र म्हणत आहे की बाजारभाव कधी वाढतील आणि काय कारणे आहेत त्याला. तर शेतकरी मित्रांनो, जी काही बाजारभाव वाढीचे कारणे असतात, इथून पुढे जेवढे तुम्ही <clears throat> लागवड करताय, लावण करताय, पेरणी करताय, त्यावर अवलंबून येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव डिपेंड असतो. म्हणजे कसं की समजा आता इथून पुढे बाजार जे काही पाऊस आहे ते कंटिन्यू पडला, समजा जवळजवळ जो जुलै महिन्यामध्ये अगर पाऊस आणि शेतकऱ्यांना कुठलंही कामकाज पेरणी वगैरे करू नाही दिला तर जो एक महिन्याचा जो गॅप आहे ते पुढे ढकलण्यात येईल. म्हणजे जवळजवळ जो नवीन कांद्याचा लॉट जो आहे ते नोव्हेंबरच्या ऐवजी डिसेंबरला येतील. म्हणजे एक महिना पुढे ढकलल्यामुळे जे काही जुन्या कांद्याचा बाजारभाव तो टिकून राहायची शक्यता दिसून येत आहे. तर विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, यावर्षी पाऊस जास्त असल्या कारणामुळे भरपूर शेतकरी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. समजा आता त्यांनी पेरणी केली, पाऊस न पडला तर पूर्णपणे जे काही पेरलेले रान आहे ते बी आहे वाया जाऊ शकते. यामुळे भरपूर शेतकरी थांबलेले आहेत. आणि असे अजून शेतकरी आहेत की बाबा पावसामध्ये कुठले शेतकरी पेरत नाही आहेत तर आपण पेरून मोकळे व्हावा असे काही शेतकरी आहेत. तरी पण ते कांदा ते शेतकरी जे आहेत ते उतारट भागावर जिथे पाणी निचरा होतो अशा जमिनीवर लावले तर हरकत नाही आहे. तर त्यांनाही निश्चितच नवीन जे काही बाजारभाव आहे ते नवीन कांद्याचा बाजारभाव निश्चितच भेटू शकतो. ठीक आहे, त्यांचं बघा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अगर तुमचा कांदा नवीन कांदा अगर मार्केटमध्ये येत असेल तर निश्चितच बाजारभावामध्ये थोडा सुधारणा होत राहणार आहे. ठीक आहे, आता अजून एक गोष्ट, मला काल एका शेतकऱ्याने फोन केलं होतं की सर असं असं अमुक अमुक या आडतदारांनी आपल्याला फोन केलेला आहे आणि डायरेक्टली ऑगस्ट महिन्यामध्ये नवीन कांदा नवीन कांदा मार्केटमध्ये यायला तयार आहे. तर मी आश्चर्य झालो, नेमका असं कोणता कांदा आहे की नवीन डायरेक्टली ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये मार्केटमध्ये येणार आहे. तर मी विचारपूस केलं असं तर ते कर्नाटकचा जो कांदा आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये येण्याची शक्यता असं वर्तवली जात आहे. अगर समजा तुम्ही अगर ऑगस्टमध्ये तो कांदा मार्केटमध्ये येणार असेल तर त्याची लागवड कधी केली असेल बाबा, डायरेक्ट एप्रिल मे महिन्यामध्ये करावी लागेल तरच तो कांदा या पिरियडमध्ये येतो. तर ती परिस्थिती जर मला दिसून येत नाही, किती किती आवक होणार आहे, त्यामुळे किती बदल होणार आहे भावात, मला नाही वाटत की एवढा विशेष फरक या नवीन कांद्यामुळे जे काही ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे, भीती घालवण्यात आलेला आहे, त्याचा इफेक्ट पडणार नाही. किती आपल्या एका सोलापूर मार्केटमध्ये निदान एक 10-15 गाडी पण रोजची नाही येणार असं मला वैयक्तिक वाटत आहे, कारण की एवढी काही लागवड नाही आहे. हां, मला माहीत आहे की बाबा जून महिन्यामध्ये काही ठिकाणी भरपूर पेरणी झालेली आहेत कर्नाटक भागामध्ये, या अक्कलकोट तालुक्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी मोजकीच पेरणी झालेली आहे. लागवड म्हणजे बियाणे पेरले गेलेले आहेत, नाहीतर बियाणे रोपे बनवायला केलेले आहेत. परंतु ती जी काही लागवड आहे ती जुलै महिन्याच्या अखेरपर्यंतच येणार आहे. परंतु जी काही नवीन कांदा आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये पण येणार नाही आहे, ते सप्टेंबरमध्ये पण नाही, ऑक्टोबरमध्ये पण नाही. ऑक्टोबर ओलांडून यावर्षी नवीन कांदा यायला सुरुवात होईल. तर कोणी शेतकऱ्याला घाबरून जायचं काही कारण नाही आहे. असे बघा शेतकरी मित्रांनो, यावर्षी जेव्हा बाजारभाव कमी होते, जेव्हा 1200-1300 रुपयामध्ये जो टॉप क्वालिटीचा माल आहे, जो सुपर गोळा कांदा 14 रुपयापर्यंत भेटत होता, अशा परिस्थितीमध्ये आडत व्यापारी चांगला माल गोळा करून साठवण करून घेतलेला आहे. तर त्यांचा असं मला वैयक्तिक वाटतोय की त्यांचा कांदा मार्केटमध्ये चांगला विकावं आणि शेतकऱ्याचा माल स्वस्तात जावं आणि नंतर जी काही तुटवडा आहे कांद्याचा ती पडावं, त्यामुळे अशी काहीतरी भीती घालावी असं मला वाटतंय. शक्यतो यामुळे काही फरक पडणार नाही. मी त्याला तरी शेतकऱ्याला विचारलं की तुम्हाला एकट्याला सांगितलं असेल, परंतु त्या आडतदारांनी प्रत्येक ज्या भागामध्ये जे काही फोन लावलेलं गेलं होतं तर प्रत्येक शेतकऱ्याला फोन लावून ते तशी भीती घालवत होते आणि म्हणत होते की ऑगस्ट महिन्यामध्ये नवीन कांदा मार्केटमध्ये येणार आहे, तुम्ही लवकरात लवकर सोलापूर मार्केटमध्ये कांदा घेऊन या, बाजारभाव पुढे पडणार आहे, अशी वारंवार ती भीती घालवत होते, अशी शेतकऱ्यांची तक्रार होती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशा कुठल्या अडत्यांचा, अशा कुठल्या व्यापाऱ्यांचा फोन येत असेल तर तुम्ही त्यांना बळी पडू नका. आता त्यांना बघा, रोजचं ते बाजारभाव तुम्हाला दिसतोय, एकाच दिवशी बाजारभाव 10 रुपयाने 5 रुपयाने पडत नसतो, 1-2 रुपयाचा फरक आहे. तर त्यामुळे कोणी घाबरून जायचं काही कारण नाही आहे. तर जे काही साठवलेले जे कांदा आहेत ते येणाऱ्या काळामध्ये निश्चित बाजारभाव चांगला राहण्याची शक्यता यावर्षी वर्तवली जात आहे. हां, यावर्षी जास्तीत जास्त प्रमाणात कांदा उत्पादन झालेला आहे उन्हाळी कांद्याचा. तरी मागच्या वर्षीचं जे काही उत्पादन जे पावसाळी कांद्यामुळं म्हणजे पावसामुळे उत्पादन घट झाला होता, तसाच परिस्थिती यावर्षीसुद्धा होणार आहे. जे काही पावसामुळे यावर्षीसुद्धा जास्त प्रमाणात जे काही उत्पादन आहे ते कमी होणार आहे, त्यामुळे जे काही उन्हाळी कांद्याला आहे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये जे बाजारभाव आहे ते 20 रुपयापासून ते 27 रुपयाच्या मध्येच राहणार आहे.
ना वाढणार आहे ना कमी होणार आहे, तर घाबरून जायचं कारण नाही आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपली जी काही व्हिडिओ आहे, अपडेट आहे, कांदाविषयक जी काही माहिती आहे आपण या चॅनलच्या मार्फत तुम्हापर्यंत पोहोचण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करत असतो. तर नवीन काही अपडेट येत असेल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि तशा कुठल्याही आडत व्यापाऱ्यांचा फोन येत असेल तर त्यांना त्या फोनला बळी पडू नका आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत कळवा, जेणेकरून त्यांना पण समजून जाईल परिस्थिती नेमकी काय आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
हे आडती बघा, आडत दुकान आहे.
अच्छा, हां.
तर आमच्यातला माल त्याच्याकडेच असते जरा तरी.
अच्छा, हां.
तर ते म्हणला 10 जुलैपर्यंत, म्हणजे त्याच्या आत माल कटवा म्हटले ते ना.
हां.
ऑगस्टमध्ये कर्नाटककडला माल चालू होते म्हणतात नवा. मग म्हणलं आता कसं काय लागवड?
ऑगस्टमध्ये. ऑगस्टमध्ये, हां.
तर ते म्हणला 10 जुलै म्हणजे आपली दिंडी का, दिंडी परत यायच्या आधी माल कटवा म्हणतंय ते.
हं, हं. होय.
मग ते म्हणताय पुन्हा भाव पडते.
अच्छा, असं, हां.
मग त्याच्यामुळं म्हणलं मग कसं काय करावं लागेल.
ऑगस्टला जर कांदा येतो होय.
ते म्हणतंय कर्नाटककडं लागवड झालेली म्हणतंय, कर्नाटक ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यात माल नवे चालू होतील असं त्याचा अंदाज आहे. म्हणजे ते होणारच आहे पांढरे कांदे.
पांढऱ्या कांद्याचं वेगळं, लाल कांद्याचं वेगळं.
हो, पण भाव पडतील का ह्या कांद्याचे त्या कांद्यामुळं असं काय?
जुलै महिन्यात काही भाव पडत नाही.
जुलै नाही, ऑगस्टमध्ये म्हणते ते पहिल्या आठवड्यात माल येतील, तर जुलैमध्ये तुम्ही माल काढा असं म्हणते ते.
हं.
हां
ऐकून घ्या.
हां.
कर्नाटकचा माल किती येणार आहे?
आता आपल्याला नाही ते अंदाज सांगता येत.
मी सांगतो की, मी सांगतो की ना, मी सांगतो.
आपण महाराष्ट्रीयन आहेत ना इकडं धाराशिव. हां
<clears throat> सांगू का? आता फक्त पावसावर अवलंबून आहे कांद्या बाजारभाव.
सांग. नाही, ते काय म्हणलं, ते काय म्हणतंय तिकडं नद्या आहेत म्हणतंय दोन, आणि कर्नाटकचं बहुतेक सोलापूर चांगलं चालतंय ना कर्नाटकमधले लोक.
कसं आहे जेवढं, हां. हं. हं. हं.
मग ते म्हणतात नदीवर लागवड झालेली आहेत त्यांच्या, आणि पाऊस लवकर पडलेला आहे ना यंदा मेमध्ये, मग त्यांनी लवकर पेरण्या केल्या आणि ते माल ऑगस्टच्या सुरुवातीला चालू होईल असं त्यांचा एक अंदाज सांगितलं म्हणते तिथल्या शेतकऱ्यांनी.
हं. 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 त्यांचं मला सांगा, कर्नाटकचा माल अख्ख्या महाराष्ट्रात पुरतो का?
त्याच्यामुळे तुमचे भाव जे तुम्ही 60,000 केलेली पण ती आता ते आता ऐका ना, ते आता आडते तसं बोलतोय म्हणल्यावर शेतकरी म्हणजे का मग बेडी होतोय काय कळा ना.
नाही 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 नाही, तुम्ही कोणाचं ऐकून भ्रमित राहू नका.
हां
ऐका ऐका, ऐकून घ्या.
हां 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 हां
आपला महाराष्ट्राचा कांद्याचा बाजारभाव कशावर डिपेंड आहे? तर जुलैच्या महिन्यात आणि ऑगस्टच्या महिन्याच्या पेरणीवरती आहे.
हां. हो ना हो ना हो ना, पुढच्या.
किती पाऊस पडला, किती पेरणी झाली, किती कांदा येणार आहे, किती उत्पादन होणार आहे, मग त्यावरती कांद्याचा बाजारभाव ठरला जातो, म्हणजे ते चालत राहतो.
हां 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 हां. पण त्यांनी ते अंदाज काय मांडला की महागल्ली पेरणी झाली मे मध्ये, मेच्या अगोदरच त्यांनी पेरणी केली आताची म्हणजे पांढऱ्या कांद्याची.
नाही. काय तर काय उन्हाळ्या, एवढ्या उन्हाळ्यात कांदा येतो होय? काय तरी
मी त्याला तीच म्हणलं, तुम्ही बेडवायला लागलीत का काय म्हणलं आम्हाला.
मग तेच काम आहे.
हा, म्हणजे स्टॉकचा माल काढून घ्यायचा अगर समजा आडतीला आवक बी नाही ना त्या मानात.
अहो ऐका, असं काय आहे तुम्हाला माहिती आहे, आता आवक कमी आहे.
हा. हो, आवक तर लय.
मागच्या वर्षी पण आठ लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे, कारण की आवक नव्हती, जे येण झालं नाही.
हो हो.
आता भीती घालून आत्ताच बाजारभाव पाडायचा, आवक वाढवायची आणि नंतर त्यांनी स्टॉक केलेला कांदा बाहेर काढून त्यांचा बाजारभाव चांगला वाढवायचा, हे असं काहीतरी प्लॅन असेल.
हा हा. हो हो हो. म्हणजे हा, मग तसाच प्लॅन वाटायला लागला मग. पण काय माहिती का, आमच्या इथं आता ऐका ना, पाऱ्या म्हणजे असं गाव आहे की स्टॉकचे उन्हाळी कांदे आहेत आमच्याकडं.
हां हां, अच्छा, हां,
तर एका एका शेतकऱ्याकडे जवळजवळ 300, 350, 500पर्यंत गोण येतात.
हम्म,
मग असे स्टॉकचे माल आहेत, मग ते असे सगळ्यालाच फोन, मला म्हणणं नाही, सगळ्यालाच फोन यायला लागलेत
हां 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 हां,
माल काढा म्हणून.
होय.
हां, मग तुमचा एक अंदाज मी व्हिडिओ बघत असतो सारखं, म्हणून म्हणलं आता ह्यांच्याकडून.
हं. माझा अंदाज असा आहे बघा,
हां हां. मी गेल्या वर्षी ऑगस्टमध्येच.
जोपर्यंत नवीन माल मार्केटमध्ये येत नाही आणि जोपर्यंत पेरणीचा आकडा आणि संभाव्य उत्पादनाचा आकडा समोर येत नाही, तोपर्यंत बाजारभावामध्ये कुठलाही फरक पडत नाही.
हां हां. हां. आता हो का, मला तुमच्यावर जास्त विश्वास आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फोन केला, कारण म्हणलं तुम्ही आता चौकडलं माहीत असते ना तुम्हाला.
हम्म.
मग हे आडते का असे भेडवायला लागले हे म्हणायचे म्हणून मला.
अहो आता मध्यंतरी <clears throat> मे महिन्यामध्ये बाजारभाव किती होता? 1500च्या आत, म्हणजे ते 1200-1300 रुपये बाजारभाव.
हां.
त्या जेवढाही कांदा आहे त्या व्यापाऱ्यांनी अडत्यांनी सगळं माल भरून घेतलेला आहे.
हां, ते काय म्हणले आणि हां हां.
ठीक आहे. आता काय, आताच बाजारभाव एवढं हे नाही, आता बाजारभाव कमी झालं वाढलं त्यांचं काय संबंध नाही आहे. नंतरच्या काळामध्ये त्यांचा कांदा <clears throat> आता भरपूर शेतकऱ्यांचा कांदा नासतो पण आणि ते घेऊन येतात पण, ठीक आहे, जास्त जवळ ठेवत नाहीत.
आणि ते म्हणते 16 रुपयाने जे माल घेऊन ठेवला स्टॉकला माणसाने, ते सुद्धा धोक्यात जाण्याची शक्यता असं म्हणजे बिडीत होत होती. हां, तसं म्हणजे मग अडचणीच असं बिडीवर अवघड राहतं ना.